India T V nine news Maharashtra.
Kargil विजय दिनाचे औचित्य साधून दक्षिण सोलापूर तालुक्यातील उळेचे उपसरपंच तसेच सह्याद्री फाउंडेशनचे संस्थापक अध्यक्ष नेताजी भाऊ खंडागळे यांच्यातर्फे राबवण्यात आलेल्या एक राखी सैनिक बांधवांसाठी या उपक्रमाला बोरामणी भागातील विविध शाळांचा उत्स्फूर्त प्रतिसाद लाभला. या उपक्रमांतर्गत विद्यार्थिनींनी स्वतः बनवलेल्या राख्या सीमेवर देशाच्या सेवेसाठी तैनात असलेल्या सैनिकांना पाठवण्यात आल्या. या उपक्रमात जिल्हा परिषद शाळा बक्षी हिप्परगा, दोड्डी, मुळेगाव, पिंजारवाडी, बोरामणी, वडजी, वडजीतांडा, कासेगाव, उळे, संगदरी, उळेवाडी, वरळेगाव, मुस्ती तसेच शक्ती प्राथमिक आश्रमशाळा मुळेगाव तांडा, श्रीपतराव सोनटक्के high school Tandulwadi, D N Gaikwad प्रशाला बक्षी हिप्परगा, अनंतराव देवकते प्रशाला वडजी, बसवेश्वर हायस्कूल मुस्ती, शारदा निकेतन विद्यालय आणि स्प्रिंगफिल्ड नॅशनल स्कूल उळे या शाळेतील विद्यार्थिनींचा उल्लेखनीय सहभाग झाला. सर्व संकलित राख्या पंधराव्या battalion the Maratha light infantry तुकडीस सुपूर्द केल्या. या सर्व राख्या पंधराव्या battalion the Maratha light infantry तुकडीमार्फत सीमेवर पोहोचवण्यात येणार आहेत. यावेळी कर्नल जितीन थॉमस, सुभेदार संभाजी मोरे, सुभेदार उत्तम पाटील, सुभेदार संतोष कोकरे, सुभेदार किशोर मापारे उपस्थित होते. सह्याद्री फाउंडेशनतर्फे एपीआय उमेश रोकडे, सचिव प्रतिभा खंडागळे, प्राध्यापक सविता नलावडे, मंजुश्री रोकडे आदी मान्यवर उपस्थित होते.